नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि आता 11 वाजता आहे. घरातले सर्व कामं झालेले आणि आज गुडिया आणि कृष्णा स्कूलला गेलेले. आजपासून गुडियाची स्कूल स्टार्ट झालेली आहे. तर सकाळी मी त्यांना पुलावा बनवून दिलेला होता, मटर पुलावा. तर आता मी बनवते भजींची आमटी आणि चपात्या, भात आणि पकोडे. कोरडाई पापड तर झाला माझा तळून. हे बघा, कोरडाई पापड तळून घेतला, कोरडाई पापड तळून घेतला आणि अशा डब्यामध्ये भरून दिला. आमच्याकडे येत आहे आज पाहुणे, तर पाहुण्यांना पाहुणचार आहे. पाहुणे म्हणजे यांचे मित्र येत आहे, तर ते मुंबईवरून येत आहे. त्यांची आमटी बनवते आणि भजींची आमटी आपला जसा खानदेशी मसाला राहतो, कांदा भाजून घ्यावा, खोबरं भाजून घ्यावं आणि आपलं अद्रक, लसूण, काही गरम मसाला, हळद, मीठ, धनिया पावडर वगैरे टाकून मी तो मसाला करून घेतलेला आहे. आणि फोडणी देते, आपली जशी चिकनला फोडणी देतो तशीच फोडणी द्यायची आणि गरम पाणी करून टाकून द्यायचं. आणि मग आपण बाजरीचं पीठचं ते एसर केलेलं राहतं, बाजरी आणि तांदूळचं पिठाचं ते एसर करून टाकून द्यायचं. म्हणजे आपली भाजी झाली, म्हणजे आमटी होते बुवा ती. आणि आपण मग पकोडे काढायचे आणि मग ते पकोडे जेव्हा ताट करतो ना आपण, पहिले सोडायचे नाही, कारण की मग पहिले जर सोडले ना मग ते पकोडे नरम होऊन जातात आणि भाजीला पूर्ण चोखून घेता. तर त्याच्यामुळे पहिले पकोडे म्हणजे पहिले भाजीमध्येच पकोडे टाकायचे नाही ते. तर मग मी ना जेव्हा ताट करते ना तेव्हाच 3-4 असे पकोडे टाकून देते ताटाला आणि मग बाजूला पण ठेवून देते. तर असे करायचे. तर मग मी असे टाकते, नाही तर मग मी पकोडे टाकत नाही भाजीमध्ये. ते भाजी आहे ना सोसली जाते आणि घट्ट भाजी होते आणि ती भाजीला पण टेस्ट वेगळं म्हणजे वेगळाच लागतो तो. तर मी तशी करत नाही, माझी पद्धत अशी आहे. तर मग सर्व तयारी झालेली आहे आणि लाईट गेलेली आहे, इतकं गरम होतं आहे. आणि आज नळांना पण पाणी आलेलं होतं. पूर्ण बाहेरचा बी पोर्च वगैरे धुतला, मागचा बी पोर्च धुतला आहे बघा, बाहेरचा बी मागचा बी. आणि ज्या पिशव्या होत्या आमच्या आल्या पिठाच्या, त्या पिशव्यासुद्धा धुवून टाकल्या मी. आणि यांचा व्हाईट ड्रेस होता, तो व्हाईट ड्रेससुद्धा मी मशीनला लावून तो पहिले धुवून टाकला आणि आता परत मशीन लावलेलं आहे, पण लाईट चालली गेलेली आहे. तर लाईटमुळे ते बंद झालेलं आहे. आणि आता मग कपडे आणि ते पाहुणे येणार आहे, तर मग साडी घालणार मी. तर आता म्हटलं गरमी इतकी, इतकं गरम होतं आहे, मी फॅन खाली आली, इतकं गरम होतं आहे तिकडे. तर म्हटलं आता जर साडी घातली तर कसं तरी होणार आहे. तर मग म्हणून मी आहे ना गाऊनवरती जाता चपात्या लाटायच्या बाकी माझ्या. आणि चपात्यांना ना म्हणजे 15-20 मिनटं तर सहजच जातो आणि गरमीचं आहे ना 15-20 मिनटं काढणं शक्यच नाही आहे माझ्याकडनं.
तर मी स्वयंपाक म्हणजे गाऊनवरतीच करते. तर कुशनचे कवर वगैरे चेंज केली, गादीची बेडशीट वगैरे सर्व चेंज केलं आणि ते कवरसुद्धा मी धुवायला टाकलं. म्हणजे आज इतकं काम म्हणजे किरकोळ कामं भरपूर झाले माझे. टॉयलेट बाथरूम झालं. टॉयलेट बाथरूम मी ना पूर्ण क्लीन केलं, वरून पूर्ण खाली क्लीन केलं. आणि बेसिंग राहिलं आहे माझं धुवायचं, सॉरी, बेसिंग राहिलेलं आहे माझं धुवायचं. तर बेसिंगसुद्धा मी आता म्हणजे चपात्या करता करता म्हणजे अर्धं म्हणजे ना जे भाजी करते मी लगेच बाकीचं काम करत राहते, असं करत राहते मी. असा मसाला आहे दिसतो, हे बघा काळा मसाला. आणि इथं माझं आहे ना तेल बी मी तापत ठेवलेलं आहे. आणि बाजारात गेली मी काल ना, इतक्या भाज्या महाग झालेल्या होत्या, खूपच भाज्या महाग. आणि भाज्यासुद्धा आलेल्या नव्हत्या, महाग तर महाग, पण भाज्यासुद्धा आलेल्या नव्हत्या. मला फक्त भेंडी आणि काय दिसलं, वांगे, बस एवढंच दिसलं. ना कारले दिसले ना काही दिसलं, काहीच नव्हतं बाजारात. आणि एका साईडला आहे ना मी कणिकसुद्धा मळून घेतलेली आहे. आता मी काय करणार आहे, नुसतं पाणी टाकणार आहे आणि मी सर्व याच्यातच टाकून दिलेलं आहे. पाणी टाकणार आहे आणि नमक टाकणार आहे आणि एक उकळी घेऊन घेणार आहे, एक दोन उकळी, आणि गॅस मग आपली भाजी होऊन जाते. तर चला, मी शॉर्टकट भाजी दाखवते, कारण की आज मला खूपच कामं येतं. तर आपली भाजी म्हणजे आता मी पाणीच टाकायचं आहे त्याच्यात, दुसरं काहीच टाकायचं नाही. आपला मसाला पण होत आला आहे. तर स्वयंपाक माझा झालेला आहे आणि मी आता काढते भजे. भजे पण झालेले. तेल टाकावं लागणार आहे. तेल थोडंसं होतं, मला वाटलं होऊन जाईल म्हटलं, पण तेल टाकावं लागेल. तर आता आमच्या पुरताच काढते, आम्ही जेवायला बसून जातोय. ते दादांना काही येता का नाही येता, उशीर होतो त्यांना. तर आम्ही जेवण करून घेतो, कारण की आता 1 वाजून गेलेले आहे आणि भुका लागून गेल्या आहे. टाईमावरती जेवण झालं तर बरं आहे. आणि मला पण गोळ्या घ्याव्या लागतात. आता जेवण करून घेतो आम्ही. आणि पोरांना पण आज उशीर आहे. पोरांची शाळा 1:30 वाजता सुटणार आहे. 1:30 वाजता सुटली म्हणजे ते 2 वाजता येतात. अर्धा तास तर त्यांना लागून जातो मुलांना. तर त्याच्यामुळे यांना म्हटलं आपण जेवण करून घेऊ. तर चला, आता जेवण करते आणि मग बोलते.
तर आमचा दोघांचा ताट रेडी झाला आहे. आम्ही असा ताट केला आणि भज्या पण झाले. गॅस बंद करते. मुलांच्या बी काढून ठेवल्या मी नाही, मुलं पण भाजीमध्ये टाकून खातील म्हटलं, तर मुलांच्या बी काढून ठेवल्या. आणि यांचा ताट तर म्हणजे आमरस बी बनवला होता मी आणि इथं पण ठेवलेला आहे आमरस आमचा दोघांचा. तर चला जेवण करते. घरातले सर्व कामं झाले होते आणि मी 5 वाजता ना राऊंड मारायला गेलेली होती. राऊंड मारून आली आणि आमच्या आहे ना मागच्या मावशी आहे, अग्रवाल मावशी, त्या मावशी येऊन बसल्या. ते मावशी आहे ना गुड्याला सोडायला आली होती. गुड्या आहे ना त्यांच्या घरी खेळायला जाते म्हणून, तर गुड्याला सोडायला आले होते ते आणि जिलबी पण घेऊन आले ते. कृष्णाने खाल्ली, थोडी पडलेली आहे. आणि आमचे जेवणं बाकी आहे, जेवणं करायचे आहे. कृष्णाचं आणि गुडियाचं जेवण झालेलं आहे. तर आम्ही जेवण करतो. आणि किती वाजले आता? आता 10 वाजून गेलेले आहे. तर कृष्ण अभ्यासला बसला आहे. 10 आम्ही व्हिडिओ शूट करत होतो, खानदेशी व्हिडिओ. तर ते व्हिडिओ करायला आम्हाला उशीर होऊन गेला. तिथून आली, मग ते व्हिडिओ करता करता उशीर होऊन गेला आणि व्हिडिओला खूप वेळ लागतो. तर चला आता. आणि पाऊससुद्धा पडला आमच्याकडे. एक हे खाली करा. बाहेर आहे ना पाऊस पडला. मी ती बाहेर गेलेली होती, तर ओलीसुद्धा होऊन आली होती. आणि हे वातावरण किती छान वाटतंय. आमचे झाडं बघा. आणि हा इकडचा आहे ना पडदा काढून घेतलेला आहे. हा पडदा काढून घेतला आहे, एक पडदा आणि एक पडदा राहू दिला आहे आम्ही. आणि बाहेर बिलकुल हवा नाही आहे, म्हणजे पालासुद्धा हलत नाही आहे. इतकं गरम होतंय, खूपच गरम होतंय. थोडा पाऊस पडला त्याच्यामुळे तर बाहेर उभं राहणंच शक्य नाही. आणि आमचा शिवाजी महाराजचा फोटो किती छान दिसतो. तर मावशीने जिलबी आणली होती, जिलबी पडलेली होती.
खाय ना तू आता, मी खाली एक चपाती.
चला जेवण करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. मी ना दूध पण तापून घेतलं, दूध तापवलेलं नव्हतं, दूध पण तापून घेतलं. आणि स्वयंपाकमध्ये ना ते दादा आले नाही, आमच्याकडे पाहुणे येणार होते, ते दादा काही आले नाही, तर त्यांचा पण स्वयंपाक पडलेला होता. आणि संध्याकाळी कोणी जसं आमचंसुद्धा जेवण बाकी आहे आणि जेवण करायची इच्छाच होत नाही गरमीची. फक्त थंड पाणी वगैरे द्या, निंबू पाणी वगैरे तेच द्या बुवा असं. तर आमचे जेवणं बाकी आहे आणि 3 चपात्या पडलेल्या आहे, तर होऊन जाईल आमचं. त्यांच्या 2 चपात्या, माझी 1 चपाती. तर जेवण करतो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.